मी माझ्या आईकडे चालले. बस स्टॉपला उतरून आपल्याला किती पंधरा मिनटं तर लागत असतील घरी जायला. पंधरा मिनटं लागतात बराबर घरी जायला. तर ही छान वाटतंय. खूप दिवसानंतर माझ्या माहेरी मी आलेली आहे आणि खूप छान छान वाटते, खूपच खूप छान वाटतंय. वा किती छान वाटतंय.
किती जायचं घरी जायचं
इथं हां इथं माझे चुलते वगैरे राहतात ह्या साईडला, पण मी बोलत नाही त्यांना. किती छान परिसर वाटतंय, एकदम सुंदर. आणि माझं माहेर मला खूप आवडतं, कारण की मी इथं जन्म घेतलेला आहे त्याच्यासाठी.
बंद कर की लहान.
हे ते भाव वगैरे सगळी बसलेली आहेत, ते बोलत नाही माझ्या संगती. ही माझी वडील घर.
मग पप्पा
हम्म, हे पप्पा. हे माझ्या भावाचं घर छोट्या.
काय राणे व्हिडिओ बंद करा. काय बोलावं तर
झोपली नाही, झोपली. धर असं धर ही असं राहते.
माझ्या बाळा
हा काय झाले गाई?
मला करायचं.
हा उठ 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 उठ. काय झाले ग? हा अगं गप गप गप.
आयो
हा जेवली का तू? जेवली का? गप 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 रडू नको, गप गप रडू नको.
ए माझ्या बाळानं
गप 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 रडू नको, गप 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 रडू नको, गप. कुठं लागलं हाताला? इथं लागलंय का? हा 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 हाताला लागलंय का? हात अगो बापरे लय सुजलेत की ग हात. हा त्याला हाताना कसं काय ग लागलं नाहीये, त्याचा कुठं जाळपेट झाला नाहीये ग. हा गप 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 ग गप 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 गप
माझ्या बाळा माझ्या बाळाने किती हात काढले.
आ गप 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 रडू नको, गप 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 रडू नको.
माझ्या चिमणे माझ्याबद्दल
हा पाणी देते थांबा.
तुझा तिने फोटो काढून घेतला का तिकडे कशी झाली, तिला आठवण आली की
आता थांबा. कुठे आहे पाणी? कुठे आहे? कसे कपडे काय ती भांडी बिंडी सगळी घाण झाल्यात ग लय. हम्म
मला पाणी अयो
जाऊ सूज आली हातावर.
तोंड धुवायचंय काय?
तुझा नको मला पाणी नको, काय नको मला. मला तर डोळं धरून डोळं भरून बसू नको मला, मला नको
तोंड धु ना, तोंड धु ना. हा
तोंड धु.
नको मला.
तोंड बिंड धु.
सगळी खाते ती आज त्या बाजरीला आठ दिवस होईल बुधवारी.
आज सोमवार परवा दिवशी.
आ ती भाजी करायला निवडायला लय उशीर लागल रे की.
हा.
ती भाजी निवडायला आणि करायला लय उशीर लागल बापू.
ते डबा किती म्हाताऱ्या
नको आहे तुझ्या.
मग ती खराब पण होऊन जाईल ना रे की.
नको तुम्ही पुन्हा बघा येईल.
हम्म. तुल
मला नको काय ग. ती त्यांना त्या त्या हा त्या दोघांना करायला ठे करायचं.
त्यांना खायचंय. हा, त्यांना करून त्यांना खायचंय ग.
हम्म. हा.
चहाला मी पाणी करते.
मग सकाळीपासून बापूंनी चहा नाही केला का होय बापू?
नाही तर करू नाही.
अं, काय नाही.
मग तुम्ही चहा नाही घेतला का?
गॅस चालू करा येत नाही ना, काय नाही.
बापूला का दिसत नाही वाटतं.
अं, दिसत नाही.
हां
अगं सुबी आलती, सुबीनं सांगितलं राणीचा फोन नंबर राणीला घेऊन या तुम्ही तिथं बापू.
हां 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 हां
पोराच करायचंय ना.
अं, पोरात
हां मग
मी म्हणलं तुम्हाला
तिथं घेऊन या सांगितलंय. तर ती म्हातार म्हणलं माझ्या रेड्या द्या, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे.
हां
मग म्हाताऱ्याला तिनं चिचखाली शंभर रुपये दिलत
हां हां
बाणीला सावडून गेल्यावर जाताना.
हां हां मग
मग तुझं मला माहीत नाही तर म्हणजे राणीला घेऊन या.
मी म्हणलं रा हा
आत्या म्हणली का? हम्म, हम्म.
माझ्या
राणीला घेऊन या म्हणली.
हां
गोविंदा होता त्यांचं गच भरलेलं होतं.
सांडच दिसा नाही काय आहे.
त्याचा
हां
ते टेम्पोच होता ग गच भरलेला.
हां हां टेम्पो घेऊन आले असते. मला सगळं झाल्याच्या नंतर समजलं. मग दुसऱ्या दिवशी.
सावडून निघाले ती माता.
सुकट हे ठेवलं सुकट सुकट.
ते पिठाच्या डब्यातच आहे बाबा. हो
मग आई तू रात्री काय खाल्लं नाही का?
नाही काय खाऊ वाटाणं तर एवढा एवढा तुकडा खाऊन गोळी खाल्ली शिळ्या भाकरीचा.
आम्हाला तर सांगितलं सुद्धा नाही बा बाणी वारलेली.
हा का?
कधी पाक रात्री नऊ दहा वाजता कळले. दहा वाजता गाडी असते का बाबू?
म्हणूनच म्हणत होती मी रिकीला नको, मी एका इकडं जाते.
हम्म?
मग इथे येऊन त्यांना ते जेवायला बिवायला तरी घातलं असतं की रिकी मी.
कुणी
तर रात्री मी काल इकडं आले असते ना, दाजीने मला बसून दिलं असतं किंवा मी बसून आले असती.
खाल्लं?
तरणी टाकली मला गोळ्या
नाही
नको तुम्ही टाकी.
खायला.
तसं काय नाही, एवढे काय आहे तवा. तिथं आपण खाऊन बसलो आणि हे उपाशीच.
अगं रात्री दोघं किरकिरी काहीतरी व्हायची म्हणून तुला नाही लावलं.
कायची किरकिरी आणि कायचं काय?
तेवढी वेळ अशी घालून टाकलेली बरी भांडणाची.
काय नाही, कायची वेळ आणि वेळ. मग ती उपाशी झोपली की आई. हं?
तिथं येईल आहे उद्या खाली तिथं इथं तिथं बघ बरं झालं आणि कांदा ते.
काय?
त्या ठेवलं भरपूर तो तिथं रात्री ताजं पाव आणलेलं आहे गावातनं, तसलं त्या बेकरीमधलं.
हा.
आणि ती पाव ही खावाच्या संग.
कुणी बापूने आणले का बेकरीमधले पाव?
हा बेकरीतलं गावातलं.
हो.
हा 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 हा.
सकाळ सकाळी काय उघडं नव्हतं इथं, आहे का नाही?
हम्म.
हा.
सगळं
नशीब.
ती म्हणली आईला खायला काहीतरी पैसे द्या काहीतरी.
ते हे करा, चेक करा.
राजश्रीचा फोन आलता का?
तो आलता.
हा का? काय म्हटली?
आई रानू हे आली का नाही? म्हणलं नाही आली रानू, गेलती.
हा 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 हा
तर म्हणले आले की म्हणून सांगितलं मला आता, म्हणून तिने फोन केलता.
हा हा.
तुझा पण जोडलेला होता ना त्यात?
हम्म, बरं.
हा हा, माझा जोडला.
आणि तू काय केलं काय तुला मारायला?
काय नाही बाई, रानास
रानासाठी? काय रानासाठी?
म्हातारीने रानाला दावा लावला.
म्हाताऱ्यानी रान?
हा, आम्हाला सांभाळत नाही ती म्हणून.
हा हा
मग ती म्हणते ती आमचा काम म्हणतो, आमच्यावर केशी केली ते.
हा. हम्म.
तिथलेही फुगवून घालते अंगावर. हम्म.
हा.
हा हा हा.
काय बी सांगते त्याला.
हम्म.
बाळ घेते का म्हणते, असं करते का म्हणते.
मी बावा घेते.
नाही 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 बोलती तसलं.
मग
हा.
हा हा
तसलं त्यांना बोलते, ते फुगवून घालते आमच्या अंगावर.
हा हा.
अगं ती मला म्हणतोय बाबा घेती.